श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नम श्री लक्ष्मी दैवे नम ओम श्री क्लूम ओम धण धण धम माम ओम धनधाय नमस्तुभ्यम निधी पद्माधिपायजम भवन तु तत्वप्रासादन मे धनधान्यादि संपदम ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं तिथं एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रश्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सूरजचंद्रिका ती रूपाने सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून राणात तिथं पाहिलं सुवासिनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्या बरोबर तसं व्रत केलं दुःख गेलं दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली उजल, दास ती मरून पुढचा जन्म पुढे भाग्य उजळलं भद्रशवा राजाशी लग्न झालं ऐश्वरी हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोऱ्या ताठ्यानं बोलू लागली दासदासींवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मणी आलं राणीला भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवाड्यात मजेत राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले एक मुलगी झाली मुलीचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र ल्याली हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत आली राणीला भेटायला वाड्याशी आली आणि नारोळी दिली आहे का कुणी घरी घालील का कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण ग तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाजातच तशात खोकला येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेहून आले इथे राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणी साहेब आहेत महालात मैत्रिणींशी गप्पा मारत आहेत त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील उनं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू इथे बस आडवशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की सांगते त्यांना म्हातारीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर आहे माणूस की आहे मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्याच मुळे मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं ते केलं आता देवीच्या कृपेनं राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला तिला आता संपत्तीचा गर्व झालाय डोळ्यावर पैशाची धुंदी आलीये गोरगरिबांना कशाला विचारेल ती मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारीन तिला कोण विचारतय ही राणी लक्ष्मी व्रत विसरून गेली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतर डोळे उघडते तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करील ते नेमानं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं ना त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकीत निघणार तोच माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आलीनी कळवळून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काया ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मी व्रताचा वसा सांगितला होते मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरातरा खाली माडीवरून आली दाराशी येते तर दिसली ती म्हातारी राणी कडाडली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाही तर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी गरं नाही तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाटा कपाळावर नी तडक ती निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मी व्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे सुखानं संसारही सुरू होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मी व्रत केलं सगळे निमधर्म पाळून चार गुरुवार तिनं ते व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी शांबलेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मी व्रताच्या प्रभावानं तिचा संसार सुखास समाधानानं चालू लागला पण भद्रश्रवा व सुरज चंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रूनद्रश्रवाचं राज्य लुबाडलं होती तिची स्थिती बदलली फार वाईट वाटे राणीला रडू कोसळले पण करणार काय एक एक दिवस चिंतेनं उगत <coughs> होता तसाच मावळत होता राणावाणा थेंडून कष्टाचे दिवस ती काढित होती भद्रश्रवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पहावं तो एकदाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदी तीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रश्रवांना पाहिलं ओळखलं परत लग घरी गेली राजाला बातमी सांगितली माला धरणं माणसं पाठवली रथ पाठवला शिवाशुराना घरी आणलं मान सन्मान केला नवी वस्त्र दिली व गळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवित होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्याच्या मनानं घेतला जावायाला तसं सुचवलं भद्र शवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला नोकराजवळ एक खांडा दिला मोहरांनी भरला होता तो नोकरांच्या सोबतीनं राजा पुन्हा घराकडे परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती खुल्ली हांड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सुरज चंद्रिकेनं कपाळावर हात मारून घेतला नवऱ्याला सांगितलं ही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चिंतेचे ढग सबोहार दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सुरजचंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार का एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदीतरी बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळीच एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमच्या आई नदीवर बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी श्यामबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली श्यामबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्यांचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली श्यामबाला लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भक्तीभावानं पूजा करीत होती आरती झाली धूपदीपांचा वास दरळत होता श्यामबालेला उपासत होता तो आग ला ला ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवण झाली लक्ष्मी व्रताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीच्या कृपेने ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्या बरोबर उपासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनास होता तो चारही गुरुवारी मुलीनं केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावानं नमस्कार करीत होती उपास करीत होती सर्व दुःख दूर व्हावीत म्हणून प्रार्थना करीत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला श्यामबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून श्यामबाला परत निघाली मालादरानं पूर्वी पाठवलेला हांडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधराशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं राहून काय आणलंस शांबालीनं बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवलं मालादरानं झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना आपण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य पसरलं होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातील गोम राजाने हिरली होती पण तो विचार चक्रात गुंतला होता श्यामबाला सांगत होती हे मीठ जीवनाचा अमृत आहे मिठानंच आणणाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ अळणी बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धनेशी नेहमीच इमाणे राहतो त्याचं रक्षण करतो कामात कसूर झाली तर प्राणार्पण करतो मला चक्र थांबलं नव्हतं त्यानं ताबडतोब आपल्या आपल्या आपले सेवक भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रवाला या तातडीच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीनं जवायाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रश्रवानं आपली अनुमती दिली होती मालाधरण आपल्या मुख्य सेनापतींना ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रशवाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन सरतेनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावत मालाधराचे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकांचा पवित्र शत्रूला आडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्ठेनं पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड सुरू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईरिशेनं पुढंच पाऊल खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फडशा होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता अभद्र राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकांनी त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला व अफाट संपत्ती त्यांना मिळाली होती ती पोत्यात भरून मला घराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या आणि नाणी होती कित्येक शस्त्रांचा साठाही होता मला धरणभद्रशवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस श्यामबालेनं लक्ष्मी व्रताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दळवत होता तिनं व तिच्या आईनं उपास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्टांनाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मी व्रताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर माला धरणं भद्र शवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व या व्रताची खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मी व्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला घरची स्थिती पुन्हा पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजांची सात मुलगी कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्यांचं वर्णन शब्दात सांगणं द्या शक्यच श्री लक्ष्मी देवीच्या व्रताचा हा अपूर्व अनुभव राजा राणीने पुढे सतत घेतला व त्यांचे जीवन निश्चित झालं होतं दुःखाचं वादळ पूर्ण थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांना सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व वा लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तरात सुफल संपूर्ण करून देवीला सर्वांनी वंदन करावं ही प्रार्थना ओम श्री महालक्ष्मी दैवे नम ओम श्री महालक्ष्मी महालक्ष्मीदेवे नम ओम श्री महालक्ष्मी महालक्ष्मीदेवे नम